सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका सौ शोभाताई दोंदे आणि सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक सौ हर्षाताई अविनाश दोंदे यांच्या वतीने चौदा सप्टेंबर रोजी सकाळी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील हॉटेल अयोध्या येथील सभागृहात प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व ज्येष्ठ नागरिक महिलांशी खास सुसंवाद निमित्त मिसळ पार्टी तसेच छत्री वाटपाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त शिवसेना उपनेते दत्ता नाना गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, माजी आमदार वसंत गीते, महानगर संघटक देवाजी जाधव, उपमहानगर प्रमुख साहेबराव जाधव, ज्येष्ठ नेते सावळे नाना, आनंद दिघोले, दिलीप जैन, विजय वाडेकर, किशोर निकम, वैभव ढिकले, सुनील मौले, अनिल मौले आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक महिलांना छत्री वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी शोभाताई दोंदे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त केल्या.
खरोखरच ताईंचं कार्य हे पहिल्यापासून म्हणजे गेल्या दहा वर्षापूर्वी त्या नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या काळामध्ये त्यांनीच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला जी जागा मिळवून दिलेली आहे, खऱ्या अर्थाने त्या आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या फाउंडर आहेत ताई. आणि त्यानंतरही त्या पदावर नसताना सुद्धा वेळोवेळी ताई आमच्या संघामध्ये येऊन आणि आमच्या काही समस्या असतील आणि आम्हाला त्यांनी बऱ्याचशा वेळोवेळी मदत पण केलेली आहे संघासाठी आणि संघासाठी त्या नेहमी कार्यरत असतात. खरोखर ज्येष्ठांचं ते फार चांगल्या पद्धतीने काळजी घेतात आणि अशाच पद्धतीने ताई तुमचं कार्य चालू राहावं. आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आपले खरोखरच फारच म्हणजे आभारी आहोत का आज आम्हाला तुम्ही एकत्र केलेलं आहे आणि आमच्यासारख्या या वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही छत्री वाटप आणि जी पार्टी आज नियोजन केलेलं आहे त्याबद्दल आमच्या सर्व ज्येष्ठांतर्फे ताई तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
आणि दोंदेताई या परिवाराच्या वतीनं सातपूरमधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व माझ्या ज्येष्ठ बंधू भगिनींना या ठिकाणी छत्री वाटप मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आज प्राथमिक स्वरूपामध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम झालेला आहे. आता पुढील कार्यक्रम आमचे नेते दत्ताजी नाना गायकवाड आणि वसंतभाऊ गीते आणि डी जे सूर्यवंशी करतील. संयुक्त आमचे इथे आहे, त्यामुळे कार्यक्रम वाटून घ्यायचे, कार्यक्रम वाढलेले, त्यामुळे आता इथं हे तीन नेते थांबतील आणि आम्ही दोन नेते तिकडे जातो. शुभेच्छा.
आमच्या भगिनी शो शोभाताई दोंदे व दोंदे परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मिसळचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
सर्वांचं या ठिकाणी पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
मी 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 दोंदे परिवाराचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.
आदरणीय दोंदे मावशींनी गेली दहा वर्ष आमच्याबरोबर नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि आजही त्यांचा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नेहमी नाव घेतलं जातं. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय खताळे साहेब, सर्व आमचे मार्गदर्शक माता भगिनींनो, गेली दोन महिने आम्ही फिरतोय आणि या सगळ्या शहरातल्या समस्या, जिल्ह्याच्या समस्या, शेतकरी, कामगार, महापालिका, कोयता गँग, ड्रग्ज, चैन स्नेचर, संपूर्ण शहर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती करून आम्ही चार दिवसापूर्वी मोर्चा काढला आणि खूप चांगला प्रतिसाद त्या मोर्चामध्ये मिळाला. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा हा पक्ष आहे आणि दोन्ही ताईंचं सगळं काम तुम्हाला माहिती आहे आणि त्यातलं महत्वाचं काम म्हणजे तुम्हाला बसण्यासाठी जागा त्यांनी निर्माण करून दिली. हे एक तुमचं काम या ठिकाणी आहे. पाण्याची टाकी निर्माण करून दिली आणि म्हणून ऐंशी टक्के समाजकारण करणारा पक्ष आहे. आजही आपण तुम्ही सगळे बघतायत, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, महापालिकेमध्ये सत्ता आहे आणि या शहराची धुळदाण झालेली आहे. आणि भांडणं कशावरून आहे तर पालकमंत्र्यावरून आहे. चार चार मंत्री आहेत, हा म्हणतो मला पाहिजे, तो म्हणतो मला पाहिजे. शहरामध्ये मुलं तुमच्याकडचं विद्यार्थी विद्यार्थ्याचं मर्डर करतायत आणि संपूर्ण शहर हाताच्या बाहेर चाललेलं आहे. आणि असं असताना आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन फिरतोय आणि हे पक्ष आपसामध्ये भांडताय. तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या नाही ज्येष्ठ नागरिकांनी. लोक सहज असं म्हणताय काही राहिलं नाही हो राजकारणात, राजकारणाचा चिखल झालेला आहे, कोणाकडे बघावं, हे पक्ष फोडण्यामध्ये मग्न आहे. आणि आम्ही जनजागृती करण्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो, खूप लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. तुमचा आशीर्वाद आम्हाला या नाशिक महानगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये पाहिजे एवढी कळकळीची विनंती करतो. तुमच्यामध्ये जास्त वेळ न घेता, खरं तर मिसळ खायची वेळ झालेली आहे, सगळ्यांनी भाषण थांबवावं आणि मिसळ खाण्यासाठी सगळ्यांना हे करावं.
पुढच्या कार्यक्रमाला असल्या कारणाने आम्ही पुढे जातोय, आपली माफी मागतो.
आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमच्या माजी नगरसेविका शोभाताई दोंदे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अतिशय चांगलं नियोजन या ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी मिसळच्या निमित्ताने केलं. या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने व शिवसेनेच्या सातपूर विभागाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दोंदे मावशींना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण मुळातच शिवसेनेच्या या मूलमंत्रावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही जनसामान्यांसाठी काम करत असते. याच धर्तीवरती आमच्या नगरसेविका शोभाताई दोंदे यांनी या ठिकाणी अयोध्या हॉटेल या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी जो स्नेहभोजनाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, त्याच्यामध्ये त्यांना छत्री वाटप देखील करण्यात आलं आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी शोभाताई दोंदे यांच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातील. त्यांना येणाऱ्या काळात देखील शुभेच्छा असतील. अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी उपस्थित होतात, महिला मंडळ उपस्थित होतात. निश्चितच या सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीशी राहतील अशी या ठिकाणी निश्चित खात्री आहे आणि शोभाताईंना शोभाताई दोंदे यांना या ठिकाणी पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका सौ शोभाताई दोंदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करीत ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
नागरिक संघाने हा जो कार्यक्रम केलेला आहे हा म्हणजे खूपच छान आहे आणि हा संघ नाशिक जिल्ह्यामध्ये मला तरी वाटतं एक नंबर असेल. खताळे साहेब असतील, जमदाडे साहेब असतील, सदस्य त्यांचे निर्वाणे सगळे जे सदस्य एक दिलाने काम करता आणि अतिशय सुंदर असा हा संघ आहे. तर याला मदत करावंसंच वाटतं, कारण त्यांना जर बघितलं आणि सर्व सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नेते ते उच्च पदावर त्यांनी नोकऱ्या केलेल्या आहे, उच्च घराण्यातले आहे, सगळेजण चांगले असल्यामुळे त्यांना सगळ्यांची मदत करावंसं त्यांना पण वाटतं. आणि अध्यक्ष म्हणून गेल्या दहा वर्षापासून खताळे साहेब त्यांच्या अध्यक्षखाली छान चाललेले, महिला सदस्य, महिला भगिनीने, सगळे ज्येष्ठ महिला खूपच चांगले आणि यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे ज्येष्ठ सदस्यांचं. संवाद कार्यक्रम होता ज्येष्ठांचा, त्याचप्रमाणे मिसळ पार्टी ठेवलेली होती, एक मेळावाच होता एक प्रकारच्या ज्येष्ठांचा, तरी तरी एकत्र आलेच नाही. काही ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतो तर जागा कमी पडते, म्हणून त्यासाठी आपण हॉल घेतलेला आहे आणि सगळं एकत्र दिसतील, एकत्र चांगल्या रीत्याने काम करतात ते, यांना माझ्या शुभेच्छा आहेच. छत्री वाटपचा कार्यक्रम आज ठेवला, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रभाग अकरामधील ज्येष्ठ नागरिक महिला मंडळाच्या स्नेहसंवाद कार्यक्रमानंतर सर्वांनी खास मिसळ पार्टीचा आस्वाद घेतला. सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व पदाधिकारी तसेच सभासदांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला, नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.